AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठबळ मिळावे, त्यांच्यात शिक्षणाविषयी उत्साह निर्माण व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या वतीने जिल्हा परिषद केंद्र शाळा विटे येथील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, ड्रेस व खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमात शालेय विद्यार्थ्यांना लाडू वाटप करून त्यांना आनंदाचा गोडवा अनुभवता आला. या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, दैनिक समर्थ गावकरी यांच्या वतीने शाळेसाठी घड्याळ व दिनदर्शिका देण्यात आली. शाळेच्या व्यवस्थापनासही मदत होईल असे सामाजिक भान जपत हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विश्वासराव आरोटे होते. प्रमुख उपस्थितीत शिवाजीराव नायकवडी, उपसरपंच अनिकेत आवारी, ग्रामपंचायत सदस्य रामनाथ पथवे, ज्येष्ठ नागरिक अशोकराव वाघचौरे, मुख्याध्यापक ढगे सर तसेच अध्यापक देशमुख मॅडम होते. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. त्यांनी सांगितले की शिक्षण हेच उज्ज्वल भविष्यासाठीचा सर्वात मोठा आधार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागावी आणि त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी आमच्या वतीने हा उपक्रम राबवला जात आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.